नमस्कार मी समीर रमेश सुर्वे लेखक दिग्दर्शक मिशन अयोध्या हा आमचा चित्रपट येत्या चोवीस जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रभर रिलीज होत आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही आज सोलापुरात हो। आहोत हे माझ्यासोबत या चित्रपटातील एक महत्वाचं व्यक्तिरेखा आहे व्यक्तिमत्व आहे जे या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या समोर येणार आहे आणि आम्ही सगळीकडे सोलापुरात आहोत फार महत्वाचा विषय आणि जिव्हाळ्याचा विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येत आहोत बघा आता हा चित्रपटाचं नाव आहे मिशन अयोध्या नावावरून आपल्याला एक कल्पना येत असेल की बाबा हा अयोध्या हा विषय याचा आहे आणि त्यामुळे आपसुकच अयोध्येमध्ये मध्ये शूट करणं आमचं क्रमप्राप्त होतं कारण गोष्ट तिकडे घडते चित्रपट मुंबई ठाणा संभाजीनगर त्याबरोबरच उत्तर प्रदेशातील जॉनपूर आणि अयोध्या या पाच ठिकाणी शूट झालेला आहे एक साधारण पंचवीस दिवसाचा कालावधी आम्हाला लागला आम्ही फार मेहनतीने हा चित्रपट बनवलेला आहे हे एक मिशन आहे म्हणजे आपण मिशन ऐकतो एक की एक मिशन सैनिकाचं असतं अतिरेक्यांचं असतं पोलिसांचं असतं पण हे मिशन फार वेगळं आहे हे मिशन शिक्षकाचं आहे आणि ते पुढच्या पिढ्यांसाठी आहे की राम मंदिर झालं एक वर्ष त्याला पूर्ण होत आहे आणि तो औचित्य साधून हा जो चित्रपट तयार होतोय त्यामध्ये राम मंदिर झालं आता पुढे काय हा एक महत्वाचा प्रश्न घेऊन हे मिशन पुढे येत आहे राम मंदिर झालं आता पुढची पायरी ही रामराज्य असू शकेल का हा एक महत्वाचा प्रश्न या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या समोर येणार आहे आणि रामराज्य कोणाला नको आहे आपण रामराज्य ऐकून आहोत रामराज्याबद्दल आहो। राम ऐकून होतो आणि कधीतरी आपण कोणीतरी कल्पना केली असेल की अरे बाबा रामराज्य येऊ शकेल का रामाचा अवतार पुन्हा येऊ शकेल का हे सगळं जर लक्षात घेतलं तर ही कल्पना सत्यात उतरवण्यासाठी आमचा हा खटाटोप आहे आणि आम्हाला असं वाटतं की रामराज्य यावं आणि जे प्रत्येकाच्या मनात आहे तर मनातलीच गोष्ट घेऊन आम्ही आपल्यासमोर येत आहोत आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की हा चित्रपट अतिशय मनोरंजक आहे म्हणजे जो विचार आहे चित्रपटातील तो फार मोठा आहे पण हा करमणूक प्रधान आहे हा पडद्याचा सिनेमा आहे आणि आपण तो चित्रपट गृहातच जाऊन पाहायला पाहिजे कारण त्याची खरी गंमत तिकडेच आहे ओ टी टी किंवा टेलिव्हिजनसाठी आपण वाट बघू नका कारण हा सिनेमाची जी गंमत आहे तुम्हाला जो आनंद एखादी साऊथ फिल्म बघून मिळतो किंवा हॉलि बॉलिवूडची फिल्म बघून मिळतो तशाच प्रकारचा आनंद तुम्हाला इथेही मिळणार आहे त्यामुळे मराठी सिनेमा म्हणून ओ टी टी किंवा टेलिव्हिजनची वाट न बघता आपल्या चित्रपटगृहात जाऊन बघा आमच्या मिशनला तुम्ही उत्तम प्रतिसाद द्या आणि चित्रपटाला यश मिळवून द्या पर पर मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा प्रति लिटर इतका किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यूएसबी चार्जरसह चार्जर सह रिअर एसिव्हेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट ड्राईव्ह साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर